बोला.
ॲटो.
ॲटो.
हा.
अच्छा, किती टक्के काय काय वाटतं, किती मतदान भेटलं, काय भेटलं इकडून?
हा. ते काही बाकीचं सांगितलं. ॲटो शकते पंच्याण्णव.
ॲटो.
हो.
ॲटो आला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला, बडनेरा मतदारसंघातून कोणाची हवा आहे?
माझ्या हिशोबाने तर असं वाटतं बा पाना निघून जाईल.
निघून जाईल.
हा.
अच्छा, म्हणजे तुम्ही पण हे नाही आहे, कन्फ्यूज आहे.
कन्फ्यूज आहे, कन्फ्यूज आहे, कारण कसं आहे सध्या फिफ् फिफ्टी फिफ्टी झालं ना त्या कारणाच्यानी म्हणून.
जवळ जवळ घ्या, खूप जवळ घ्या. हम्म. अं, गावाबद्दल काय सांगाल, किती किती टक्के मतदान झालं, काय वाटतं तुम्हाला?
इथं झालं समजून घ्या पासष्ट टक्के.
एक टक्केवारी निघते ना की एवढी टक्केवारी या या पार्टीला जाते बा.
पासष्ट टक्के झालं. अं, बाराशे होतं तर एक हजार अकरा मतदान झालं इथं.
हम्म. एक हजार अकरा. हम्म, त्यातून किती तुम्हाला काय वाटते, कितीच्या डिवाइड आहे, किती पार्ट्याला भेटू शकते, कसं होऊ शकते, अटीतटी सामना किती आहे?
त्याच्यात माझ्या हिशोबाने आता बा राणाला जास्त भेटू शकते.
राणाला. अच्छा काका, तुमच्या हिशोबानं काय वाटतं?
आता हे सांगत हेच आहे ना आपल्या राणाचा.
हा?
राणाचाच.
ते ते बोलत आहे म्हणून नाही, तुमचं मत.
हा, नाही नाही नाही, हो ना, आमचं मत म्हणजे आम्ही तेच आहो ना आता.
अच्छा, राणा.
हा, राणा.
मलकापूर मध्ये कोणाला जास्तीत जास्त मतं मिळेल?
दादा, ज्या ज्या प्रकारची बळवंत वा जे आपला जो गावाचा प्रॉपर बूथ आहे एकोणपन्नास नंबर, ज्यामध्ये सहाशे पन्नास वोटिंग झालं आहे, त्यापैकी सध्याच्या परिस्थितीनुसार तर मला असं वाटतं की ऑटो समोर आहे.
हम्म. हम्म.
आणि जो पन्नास नंबरचा बूथ आहे जिथे तीनशे त्रेसष्ट वोटिंग झालं आहे, त्यामध्ये हंड्रेड अँड वन पर्सेंट रविभाऊ राणा समोर आहे, असं तरी मला माझं व्यक्तिमत्व आहे स्वतःचं.
अच्छा, म्हणजे मध्ये दोन बूथ मध्ये.
हां हा दोन बूथ आहे आपल्याकडे, दोन्ही मिळून टोटल एक हजार तेरा वोटिंग झालं आहे आपल्याकडे.
हम्म, हम्म, हम्म.
सर्वात हायेस्ट वोटिंग झालं आहे आतापर्यंत आपल्या गावामध्ये.
आणि अं, खराटे भाऊ बद्दल काय सांगाल, काय वाटते,
खराटे भाऊबद्दल आता काय सांगू, आज
मशालला मिळणार नाही मिळणार तुमच्या गावातून?
मशालला मिळणार आहे तर दहा वीस वोटिंग मिळणार, तेही मोठ्या मुश्किलनं, कारण की आता ते अंदर जाऊन आता कोण कोणतं वोट मारते आता ते तर आपल्याला एक्झॅक्ट माहीत नाही राहत.
हम्म, हम्म, हम्म.
पण माझ्या मते तरी ज्यानुसार हवा आहे यावेळेस आमदार नक्कीच प्रीतीताई बंड होणार.
आमच्या
बडनेरा बडनेरा मतदारसंघामध्ये अटोटीचा सामना सुरू आहे, ठीक आहे, काय वाटते तुम्हाला, कोण पुढील आमदार बनू शकते?
हम्म. रवी भाऊ.
रवी भाऊ. का रवी भाऊ?
कामं.
कामामुळं.
हो.
अच्छा, तुम्हाला काय वाटते भाऊ? कारण अं, दोन अपक्ष आणि एक पक्ष यामध्ये जास्त सामना सुरू आहे बडनेरा मतदारसंघातून.
पक्षात बडनेरा मतदारसंघामध्ये पक्ष तर काही राहिलाच नाही आहे.
हा.
ठीक आहे, राहिला आता जे हे उभे आहे अपक्षवाले, आमची इथं एक आ, रविभाऊ राणा रविभाऊ राणा एक आणि प्रीती बंड.
जवळ घ्या, एकदम जवळ घ्या माईक.
ठीक आहे, लोकांचं असं म्हणणं आहे की बा आपल्याला पंधरा वर्ष रविभाऊ राणा होते, यावेळी आपल्याला चेंज पाहिजे थोडा.
ठीक आहे, थोडा चेंजेस या कारणानं की बा जे समजा पंधरा वर्ष यांनी जे सत्ता केली त्याच्यामध्ये हे सर्व पूर्ण जे आहे सर्व खोटे कामं सांगून वगैरे सर्व लोकांना चिवत्या बनवून लाडकी बहीण आम्ही आणली म्हणते, लाडकी बहीण लाडकी बहीण तर मुख्यमंत्र्यांनी दिली. हा खोटा प्रचार करायचा काय काम आहे का लाडकी बहीण मी दिली म्हणून? तुम्ही सांगा. आता या मतदारसंघामध्ये जे आहे प्रीतीताई बंड ह्या फुल निवडून येणार आहे. प्रीतीताई बंड.
काय वाटतं की किती टक्केवारी मतदान झालं काल जे झालं आणि एक्झिट पोल तुमच्या हिशोबाने काय लागू शकते?
आमच्या इथे आमच्या इथे जे आहे सतराशे वोटिंग होतं, हातुर्णा गाव सतराशे वोटिंग होतं, त्याच्यामधलं चौदाशे वोटिंग झालं आहे सतराशे पैकी.
कुठे कुठे गाव?
ठीक आहे, सतराशे पैकी चौदा झाल्यानंतर आता हे जो निकाल येईल ते आपल्याला माहीतच पडेल काय काय नाही तर. ठीक आहे, प्रीतीताई बंड येईल.
तुमच्या हिशोबाने
हा हा.
हा प्रीतीताई बंड आणि रवी भाऊ यांच्यामध्ये अटोटी सामना इथे बघायला मिळत आहे. हातून प्रीतीताई बंड यांचे नाव ऐकायला येत आहे. तुमचं म्हणणं काय आहे आता?
रवी राणा. रवी राणा.
रवी भाऊ, तुम्ही कुठचे?
पुनर्वसन हातुर्णा.
हातुर्णा. अच्छा भाऊ बोला.
आपल्या बडनेरा मतदारसंघातील पंधरा वर्षातील सर्वांगीण विकास हा थांबलेला आहे. त्यासाठी एक सक्षम महिला म्हणून प्रीतीताई संजय बंड यांचा विजय हा निश्चित राहील.
का?
कारण की महिला सक्षम आहे, पक्षाने तिकीट कापली त्याची सहानुभूती ताईला भेटेल आणि सर्व दलित बांधव आणि मुसलमान बांधव यांनी पण मदत केली, त्याच्यामुळे प्रीतीताई संजय बंड हे आमदार होतील.
तुम्ही कुठून आहे? त्या गावातल्या टक्केवारी हातुर्णा.
मी हातुर्णा.
अच्छा, हातुर्णाच्या हिशोबाने ओके, म्हणजे पन्नास टक्के ऐंशी टक्के काय वाटतं तुम्हाला?
सक्षम उमेदवार आहे.
पन्नास पन्नास टक्के आहे की
अटीतटीची लढत आहे, कोणाचा पण विजय होऊ शकतो.
कोणाचा कोण विजय?
तर आम्हाला असं वाटते, आम्ही हातुर्ण्याचेच आहे, तर रवी भाऊ हे निश्चित राहणार आहे आणि रवी भाऊ हेच आमदार होणार आहे.
कुठचे आहे ते पण सांगा.
बरोबर आहे, पण माझं म्हणणं असं आहे का हे इलेक्शन आहे, इलेक्शनमध्ये उमेदवार बरेचसे असते, त्याच्यामध्ये आता कोण पॉवरफुल आहे कोण नाही आहे हे तर आपल्याला इलेक्शन झाल्यानंतरच माहीत पडते ना. आणि दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये अशी आहे का मैदानामध्ये चार पाच जर पैलवान असले तर एक पैलवान जिंकणार, एक पैलवान हरणार.
आमच्या इथून तर रवी राणाच येईल असं आम्हाला वाटतं.
अच्छा, हा, बोला ना.
आम्हाला असं वाटतं आमच्या आमच्या इथं बाई बाई चालली आणि अं, भाऊ भाऊ चालले अं, रा- साहेब आणि आणि मलकापूरला.
पांढरीला. हा,
हो, पण फाईट दोघं फाईट आहे, फाईट फाईट दोघात आहे, पण सांगता येते ॲटो निघू शकते, पाणी निघू शकते.
जवळ घे, जवळ. अच्छा, कोणी कोणी
हो, पण जास्त शक्यता याची वाढवली ॲटोची.
हम्म जेवढ्या शक्यता तुम्हाला ऑटोची वाटत आहे.
जे अं, अ, अ,
किती टक्केवारी मतदान झालं असं काही आयडिया आहे का?
आमची जरासं प- टक्केवारी चौसष्ट
चौसष्ट झालं तिथे.
पुरे आहे गाव, म्हणजे पांढरी आणि मलकापूर
अच्छा, पुरं गाव. हम्म. कोणाच्या साईडने किती, काही असा अंदाज?
ते दोन्ही सेम सेम आहे, सेम सेम आहे. हार्डली पाच पन्नास साठचा लीड समोर मागं आमची इथं समोर आहे, पाना किंवा ॲटो.
हम्म. अच्छा, ठीक.
संघात या मतदारसंघात यावेळेस अ, बदल होणं निश्चित आहे. यावेळेस प्रीतीताईचा ॲटो हा पूर्ण ताकदीशी निवडून येईल.
अच्छा, काय तुम्हाला का कसा अंदाज लागला?
यावेळेसचे या मतदारसंघात जे लोकांचा कल, जो त्यांना बदल हवा होता, हा प्रत्येक प्रवर्गातून ताईकडे झुकलेला आहे आणि प्रत्येक लोकांच्या मनात हा ॲटो आहे आणि ॲटो निवडून येईल.
अच्छा.
हातुर्णा येथील जे काल इलेक्शन झालेलं आहे ते पूर्ण पंच्याऐंशी टक्के इलेक्शन झालं आणि त्याच्यामुळं पंच्याऐंशी टक्क्यामुळं दोन्ही बी जो साईट आहे, दोन आपला म्हणजे बंडबाई आणि रवी राणा हे सारख्या चाललेल्या आहे.
धन्यवाद.
नमस्कार. हा, हातुर्णामध्ये.
काय वाटतं तुम्हाला, त्यातून कोण येऊ शकतं?
तर आता त्याचा काही शक्यता नाही आहे, कोणी दोनपैकी एक ना एक येऊ शकणारच आहे.